नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली 7005 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1431 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली 11,950 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1515 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली 4866 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती चांदवड आवक आली आहे 8280 क्विंटल, किमान दर 271 रुपये, कमाल दर 6171 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती कोपरगाव.